आपण पाहत आहात K S news Marathi.
कोळगिरी तालुका जत येथे श्री सद्गुरू संत बाळूमामा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सद्गुरू संत श्री बाळूमामा जन्मोत्सव सोहळा याचे भव्य व धार्मिक आयोजन करण्यात आले होते. दुपारी चार चौतीस वाजता सद्गुरू संत बाळूमामा जन्मोत्सव सोहळा संत बाळूमामा देवालय कोळगिरी येथे अनेक भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी ओविकार शामू डोंबाले, आबा सलगर, सुभाष सलगर, अंबाजी नरळे, तानाजी पारसे यांनी पाळण्यात घालून पाळणा म्हणून बाळूमामाची सेवा केली. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पवित्र सोहळ्याचा लाभ घेतला. उपस्थित भाविकांना प्रसादासाठी खर्च अप्पासाहेब मारुती शिंदे, अनिशा हेळवी, मल्हारी वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे यांनी मंडपाची व्यवस्था केली होती. या कार्यक्रमाचे नियोजन राजाभाऊ चमकेरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुजारी धुळा धुळा डोंबाळे यांच्या सहकार्याने पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.